छत्रपती शिवाजी महाराज राजस्व अभियानाच्या माध्यमातून लोकांपर्यंत शासन पोचलं पाहिजे आणि लोकांच्या दारी जाऊन ज्या ज्या शासनाच्या योजना आहे त्या योजनांची पूर्तता करण्याची जी कागदपत्रं असतं ती जनतेपर्यंत पोहोचवण्याचं काम या माध्यमातून केलं जातं थोडक्यात शासन आपल्या दारी आमदार आपल्या दारी या माध्यमातून हे काम चालतं महाराष्ट्राचे चा मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथरावजी शिंदेसाहेब आदरणीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार त्याचप्रमाणे पालकमंत्री गुलाबरावजी आदरणीय गिरीश भाऊ महाजन आदरणीय सावकारी माझे आमदार लता सोनवणे आणि शासनाचे पदाधिकारी प्रांतसाहेब आहेत तहसीलदार आहेत कृषी अधिकारी आहेत अधिकार पवार आहेत प्रोजेक्टचे सारे अधिकारी यांच्या माध्यमातनं हे अभिमान राबवत असताना आपण जे आपले सहा सर्कल आहेत या सहा सर्कलच्या ठिकाणी जाऊन प्रत्यक्ष तसं गावागावात जायचं हा पहिलाच प होता पहिल्यांदाच हा मेळावा घेण्यात आला सुरुवात पावसाळ्याच्या आधी आदिवासी भागात जाऊन व आदिवासी बांधवांपर्यंत ज्या योजना आहे त्याची माहिती पोहोचली पाहिजे आणि त्यांचा लाभ ज्यांना झाला आहे त्यांना त्या ते लाभाचे पत्रक जे आहे ते वाटप करायचे ज्यांची निवड झाली त्यांना पत्रक वाटप करायचे किरकोळ किरकोळ समस्या आहेत रेशनिंग कार्ड आहे त्याच्यावरती नाव बदलवायचं आहे आधार कार्ड नाही किंवा कृषीमधले आमच्या काही ज्या योजना आहेत त्यांचा माहिती प्रोजेक्टच्या माध्यमातून असलेल्या माहिती ह्या सर्वसामान्यपर्यंत आमच्या आदिवासी बांधव चोपड्याला येऊन प्रत्यक्ष भेटायला थोडं घाबरतं म्हणून त्यांच्यापर्यंत पोहोचायचं या निमित्ताने हे आयोजन करण्यात आलं होतं आणि महाराष्ट्र शासनाने हा अतिशय चांगला उपक्रम सुरू केलेला आहे शासन जनतेच्या दारात गेलं पाहिजे मतं मागताना आपण जातो मग शासन आपलं हे जनतेला वाटलं पाहिजे या भावनेत नाही अभिमानाची सुरुवात केलेली आहे आणि आज दोनशे त्र्याऐंशी लोकांना त्यांचे हक्क आणि अधिकार हे वाटण्याचं काम या ठिकाणी करण्यात आलेलं आहे त्याचप्रमाणे आमच्या आश्रमशाळेच्या ज्या चा मुली आहेत आदिवासी मुली मुलं जी दहावी आणि बारावीमध्ये त्यांनी चांगलं यश संपादन केलं त्यांचाही सत्कार या ठिकाणी करण्यात आला आणि त्यांचाही गुणगौरव करून त्यांनाही प्रोत्साहन देण्यात आलं भविष्यासाठी मी आदिवासी बांधवांना हीच विनंती करेन की आपण न घाबरता आपल्या हक्कासाठी पुढे आलं पाहिजे आपल्या समस्या किरकोळ किरकोळ आहेत ह्या समस्या सोडवत असताना आपण जल जमीन आणि मातीचं जे विषय म्हणतो आपण या साऱ्या गोष्टींचा विचार करून झाडं वाचली पाहिजे झाडं वाचली पाहिजे झाडं आहेत आदिवासी आहेत पाणी आहे तर जंगल आहे तर आदिवासी आहेत पाणी आहे तर आदिवासी आहेत पाण्याचं जे प्रॉब्लेम आहेत हे सोडवण्यासाठी आमचा सातत्याने प्रयत्न आहे हंड्या गुंड्या धरणाची सर्व मान्यता झाली आता फक्त एक शे नागपूरला गेलेल्याप्रकारे आठवडा आठवड्यात येऊन जाईल हंड्या कुंड्या धरण येणाऱ्या ह्या पावसाळ्यामध्येच आपल्याला सुरू करायचं आहे त्याचप्रमाणे कर्जाने हे जर स्टेशन आहे सबस्टेशन याचेसुद्धा आपण अकरा कोटी रुपये आदरणीय मुख्यमंत्री आदरणीय शिंदेसाहेब असताना त्यांच्याकडनं मंजूर करून घेतले त्यामुळे कर्जाना हा सबस्टेशनचाही मार्ग मोकळा होणार आहे त्याचप्रमाणे आपण आदिवासी भागामध्ये सुंदर अशा शाळा ज्याच्यामध्ये आहे ते निर्मिती करण्याचं काम चालू आहे वैजापूरला चालू आहे कृष्णापूरला चालू आहे विष्णापूरची शाळा सर्वांनीच पाहिले त्याचप्रमाणे ब आलोदला चालू झालेली मालोची शाळा पूर्ण झालेली तिथे लवकर पण आपण करणार आहोत पण शासन आपल्या दार्याने जनतेच्या समस्या समजून घेऊन जनतेला न्याय देण्याचा प्रयत्न महायुतीच्या माध्यमातून आमदार म्हणून या जनतेच्या आशीर्वादाने आमदार झालो म्हणून या जनतेच्या दरबारातून त्यांच्या समस्या सोडवण्याचा माझा प्रयत्न आहे अण्णासाहेब जे महाराजस्व अभियानाला गांभीर्याने न घेणारे जे कर्मचारी अधिकारी आहे यांना का आपण नोटीस पाठवण्याला लावणार ती नोटीस पाठवण्याचं काम पांत महोदयांचं आहे प्रत्येक डिपार्टमेंटचे जे आहेत हेड ऑफ त्यांचं ते कर्तव्य त्यांनी त्या अधिकाऱ्यांना खरं हजर ठेवलं पाहिजे आणि असे निष्काळजीपणा करत असतील तर हा विषय सभागृहामध्ये मांडावा लागेल मुख्यमंत्र्यांच्या निदर्शात आणावा हो लागेल त्याची पहिली जे पहिल्यांदा असल्यामुळे त्यांना आता मी सूचना केल्या आहेत की याच्यापुढे असं झालं तर तुम्ही तुमचं बघून घ्या नंतर तुम्ही आमच्या नावाने ओरडतात की आमदार खराब आहेत आमदार बोलतात चुकीचं झालं तर बोलावंच लागणार आहे सुख नसेल तर बोलण्याचा विषयच येत नाही ज्यांचं काम चांगलं असेल त्यांच्याबद्दल बोलण्याचा विषय येत नाही आणि मुळातच हा आदिवासी बांधव याचा जो शासनाचा निधी आहे याचा जो हक्काचा निधी आहे तो त्यांच्यापर्यंत पोचलाच पाहिजे ना आणि जनतेचाही अधिकार आहे जनता पगार आपले जे होता की जनता विविध टॅक्स भरते त्या टॅक्समुळे आपले पगार होतं या अधिकाऱ्यांनी लक्षात ठेवलं पाहिजे त्यांना त्याची जाण असली पाहिजे की आपण या जनतेचे नोकर आहोत आणि त्या पद्धतीने आपण जनतेला सर्विस दिली पाहिजे आम्ही त्यांचे नोकरच आहोत आमचा प्रयत्न असतो पण आम्हाला या अधिकारी ज्या पद्धतीने आज आपण पाहतात ते चुकीची पद्धत आहे यापुढे त्यांना सूचना दिल्या जातील आणि पुढच्या टायमाला जर असं झालं तर त्याचे दुष्परिणाम जनता त्यांना दिल